नमस्कार मित्रांनो, मी हार्डली शंकर. सो मित्रांनो, मी आज मुंबईमध्ये नाही आहे, मी आहे माझ्या सासरवाडीमध्ये आणि इथे मज्जा करत आहे. सो मित्रांनो, इथलं जे आजचं जे वातावरण आहे ते खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता, आकाशामध्ये पूर्ण पाणी भरलेलं आहे आणि पाऊस कधी होईल याची काहीही गॅरंटी नाही. आणि वातावरण एकदम सावली सावली आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, खूप मुलं अशी खेळत आहेत. आणि मी आहे माझ्या सासूबाईचा जो घर आहे त्या घराच्या टेरेसवरती ब्लॉगिंग करतो. सो मित्रांनो, इथे माझे मुलं आहेत आणि हे बघा, इथे माझी मिसेस आहे आणि माझ्या मिसेसची मोठी बहीण. स माझ्या मिसेसची जी मोठी बहीण आहे ते खूप छान बिर्याणी बनवतात. आजचा जो आमचा डिनर आहे तो त्यांच्याकडेच आहे आणि खूप छान बिर्याणी करतात. त्या साऊथची त्यांना रेसिपी माहिती आहे की बिर्याणीमध्ये काय टाकलं पाहिजे. खूप छान अशी बिर्याणी ते करतात आणि ती बिर्याणी आज पडत्या पावसामध्ये आम्ही त्यांच्या इथे करणार आहोत. खूप बेस्ट, तुम्ही बघू शकता. काय बोलणार का वहिनी?
बोला. बिर्याणी बनणार आहे ताई आज, स्पेशल बिर्याणी, साऊथ इंडियन.
वहिनी तुम्ही काय?
बोल की येडी हसायला.
ही माझी मोठी मुलगी,
हाय गाईस.
माझा आवाज जातोय, बोल बोल.
ही माझी जुडवामधली मोठी मुलगी
हाय गाईस.
आणि ही माझी सगळ्यामध्ये छोटी आणि लाडाची मुलगी आहे रे बाबा. खूप चॉकलेट खाते. हाय कर बेटा, हाय गाईस कर, तू कर, तोंडाने बोल हाय गाईस.
Hi guys.
So मित्र बोल. हे माझा छोटा बच्चा आहे, हा लय नटखट बच्चा आहे. लय चॉकी मागतो, कॅडबरी मागतो, लय परेशान करतो. पाच पाच मिनिटाला बोलतो मला कुठेतरी दुकानावरती घेऊन जा आणि कॅडबरी घेऊन जा. काय ग बाई? सो मित्रांनो, मजा करा, एन्जॉय करा, लाईफ हॅपी बनवा. रितू, काय बोलायचं का तुला बाई? बोल बोल बोल. तर चला मित्रांनो, tata, bye bye, take care.
उद्या भेटूया उद्या. जय हिंद, बाय.